मुट्ठी भर लेकर कुछ सपने, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कहीं कुछ कर जाए, कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मी त्या मातीतला वृक्ष नाही आहे की ज्याला भरपूर पाणी सदोत, आता निरा कालवा झालाय तसं नाही, पूर्वी जी करा होती ना दुष्काळाची, तशात म्हणजे त्या मृत्यू से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, तुम शीशे से कब तक तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. गरुडासारखी भरारी घ्यायची तर बदकाबरोबर पोहण्यात वेळ घालवायचा नाही आहे, ती भरारी घ्यायची आहे. तो गरुड कसा मस्त ढगांच्या वर जाऊन, किती मोठं वादळ होते त्याच्या वर जाऊन तो उड्डाण घेतो. 40 वर्षानंतर ज्यावेळेला त्याचे पंख झडायला लागतात, चोच मोडायला लागते, त्यावेळेला तो अज्ञातवासात जातो, खडकात राहतो 6 महिने आणि ती चोच ठोकून ठोकून मोडून काढतो. मग ती चोच नवीन यायला सुरुवात होते आणि ती नवीन आलेली चोच आहे ना, त्यांनी ते सगळे पंख उखडून काढतो. मग ते पंख सगळे निघून जातात, ते हळूहळू नवीन पंख येतात आणि मग परत 30 वर्ष तो उमेदानं उडी पुन्हा भरारी घेतो. तो हा संघर्ष आहे, याच्यातनं मागं पुढं बघायची गरज नाही आहे. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 18 तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो तो माझा राजा छत्रपती शिवाजी. दिशा एकदा निश्चित केली, डिरेक्शन एकदा ते गोल निश्चित केलं की मार्गक्रमण करायचं. कारण जिल्हा परिषदेच्या शाळेत, आमच्या शाळेचं नाव काय होतं, लई फॅन्सी नाव असतात आजकाल, म्हणजे आता इथं माहीत नाही जिल्हा परिषद शाळेचे नाव बदलली. आमच्या शाळेचं नाव होतं जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर 1. स्टील मला वाटतं तशीच असते. तिथं मग नेहमी जसं गावाकडे असतं, वडील पैलवान पण होते आणि अख्ख्या गावात आमच्या 70% लोकसंख्या ही नांगरे आणि घोडे, दोनच भावक्या. त्यामुळे दादागिरी करणं पण आमच्याच, कारण पैलवान सगळे गावातले टार्गेट पोरं ही सगळी आमची भाऊबंद ना, पण कोण शिक्षक तर नादालाच लागायचे नाही. तर मला आठवतं मी चौथीत असताना आमच्या कदमबाईंनी कानाखाली माझा आवाज काढला होता अशीच गुंडागर्दी करताना. आणि त्यावेळेला सांगितलं होतं, तू तुझ्या आयुष्याला अर्थ काय, असाच गुंड पैलवानांचा मुलगा ना तू, पैलवान वडिलांना आबा म्हणायचे किंवा पैलवान म्हणायचे, असंच किड्यामुंगीसारखा जगशील आणि मरून जाशील, काय तुझ्या अस्तित्वाला अर्थ आहे? म्हणून ती I am somebody, माझ्या इथल्या जगण्याला अर्थ आहे. ते आयुष्य मला एकदाच मिळालेलं आहे आणि मी चांगल्या पद्धतीने जगणार. मी नाही उडू शकलो, मी धावेन, मी नाही धावू शकलो, मी चालेन, मी नाही चालू शकलो, पण खुरपडत खुरपडत त्या एक्सलन्स, त्या उत्कृष्टतेच्या दिशेने जाईल. मला नाही सूर्य होता आलं, मी एक काजवा होऊन चमकेल, पण चमकण्याची माझी जी जिद्द आहे ना ती खूप महत्त्वाची.
ती blue print again and again मी म्हणतोय, कारण परत मग तालुक्याच्या ठिकाणी शाळेला गेलो, आत्याच्या घरी, म्हणजे 10 बाय 10च्या दोन खोल्या, एक किचन आणि एक 10 बाय 10च्या खोलीत तिची तीन पोरं. ते मामा कृषी खात्यात काहीतरी कनिष्ठ स्तरावर काम करायचे. रात्रभर त्यांना ते हिशेब लिहित बसायला लागायचे सगळ्या त्या याचे, आणि त्या झोप पण लागायची नाही बऱ्याचदा. रोज सकाळी पाणी भरायचा नंबर असायचा. पाणी कोण लाकड्या, त्यांची लाकडाची छोटीशी वखार, मग थोडंसं जोडधंदा म्हणून ते लाकडं फोडायचा पण नंबर असायचा. पण तो संघर्ष तो शाळेतला जो आहे ना, मग ते एक थोडे दिवस 10वीला असताना मग पेईंग गेस्ट म्हणून माझ्या शिक्षकांच्या घरी मी गेलो आणि त्यांनी मग 3 वाजता उठायची सवय लावली. त्या ब्रह्ममुहूर्तावर 3 वाजता उठायची जी सवय लावली ती खूप महत्त्वाची माझ्या आयुष्यात ठरली. पहिल्यांदा 4-5 दिवस पेंगाच काढल्या, आताच पेंगा यायचं ना. नंतर 3:30 ते 8:30 हे 5 तास ते 15-16व्या वर्षाचं असताना, तेच वय आहे, 15व्या 16व्या वर्ष वय आहे ना तुमचं. छत्रपती शिवरायांनी सह्याद्रीच्या कड्या कपारींना शेले पाकोटे लावून स्वराज्याचं नंदनवन याच वयात घडवलं. सवंगडी बरोबर घेतले सगळे, काय त्यांच्याकडे स्किल will काय नव्हतं. रॉ करेज, जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 18 तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो तो माझा राजा छत्रपती शिवाजी. कितीतरी शिकण्यासारखं आहे त्यांच्या आयुष्यात. काय बाकीचं प्रेरणा, एक शिवचरित्र वाचावं, मुलांना दुसरं काय सांगायची गरज नाही. ते अगणित सूर्य रगा रगा रगामध्ये तयार होतात. अ मॅन विथ आर्मी, अंगावर रोमांच येणारे ते. म्हणूनच लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव त्यावेळेला, ज्यावेळेला त्या स्वातंत्र्य समरामध्ये ज्यांना आहुती द्यायच्या ते स्वातंत्र्यवीर, त्यांच्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. कारण त्या चरित्रात प्रचंड काहीतरी आहे. ते कॉस्माद्र नावाचा एक पोर्तुगीज म्हणतो, 125 लढाया छत्रपती शिवराय जिंकले, पण प्रत्येक लढाईमध्ये ते दिसायचे म्हणे. मग ते शिवाजी महाराज आहेत का त्यांचं भूत आहे का त्यांचं डुप्लिकेट आहे, असं त्या कॉस्माद्र नावाच्या पोर्तुगीज इतिहासकारानं लिहून ठेवलेलं आहे. ते कवी कलश एका ठिकाणी म्हणतात, ज्या वेळेला आपल्याला माहीत आहे ना, शाहिस्ते खान पुण्यातच येऊन त्यांनी आपला अड्डा तिथं निर्माण केलेला होता की शिवाजी का मुलुख है कितना मेरे तीन उंगलियो इतना. त्याच्या 3 उंगल्या ज्या वेळेला कलम केल्या त्यावेळेला ते सगळे मोगली सरदार जाऊन औरंगजेबाला सांगायला लागले की भले तर बलख बुखाराला जाऊ, समुद्र पर्यटन करू, आसाम सयामला जाऊ, पण त्या छत्रपती शिवाजीच्या समोर जाऊन लढायला तेवढं सांगू नका. असं ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व. पण हेच नव्हतं फक्त लढाया करणं, तलवार आणि भवानी तलवार असं नव्हतं ते. एक सुराज्य, मी या राज्याचा विश्वस्त आहे, प्रौढ प्रताप पुरंदर, मॅच्युअर, इफिशियंट अँड एक्सलंट, अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व.
त्या शिवमुद्रेवर अष्टकोनी शिवमुद्रा आहे. त्या शिवमुद्रेच्या अष्टपैलू व्यक्तिमत्व असावं आणि त्याच्यावर लिहिलंय प्रतीपचंद्र रेखे वर्धिष्णू. जसा चंद्र कलेकलेनं वाढत जातो तशा पद्धतीनं हे राज्य जी श्रींची इच्छा आहे, मी त्या राज्याचा विश्वस्त आहे. कुठलाही सातबारा शिवाजी महाराजांच्या नावावर नाही आहे. हिरोजी इंदुलकरांनी फक्त त्यांना विनंती करून रायगडाचं जे मंदिर आहे जगदीश्वराचं, तिथं खाली एक ठिकाणी एक फक्त लाईन शिवाजी महाराजांच्या नावाची लिहून ठेवली होती. आणि मी राज्याचा विश्वस्त आहे. आणि गिव्हिंग समथिंग बॅक, म्हणजे रामजी पांगेरा नावाचा त्यांचा एक मावळा 19 वर्षाचा कनेरगडाच्या लढाईच्या वेळेला धारातीर्थी पडला. त्यावेळेला शिवाजी महाराज स्वतः सोन्याच्या मुद्रा घेऊन त्याच्या वडिलांना द्यायला गेले की हे तुमच्या म्हातारपणाची बाबा पुंजी, पेन्शन. आता आपण पेन्शनसाठी किती भांडतो. ते म्हणाले कशापायी महाराज, रामजी पडला त्यावेळेलाच पैशाचा हिशेब संपला. स्वराज्यासाठी मागणाऱ्याची अवलाद आमची नाही, देणाऱ्याची अवलाद आमची. आणि तुम्हाला इथनं मोकळ्या हाती जायचं नाहीये. आणि दुसरा 17 वर्षाचा कोवळा पोरगा शेतात होता, त्याला बोलून घेतला आणि अजून 4-5 पोरं असतील, सगळीच्या सगळी दिली असती, आता एकटं राहिले, याला घेऊन जावा. त्यांचा हात शिवाजी महाराजांच्या हातात दिला आणि ह्याला लढायला घेऊन जावा. ही जी वृत्ती आहे, गिव्हिंग समथिंग, कमिटमेंट. बघा ना, ते सिद्धी जोहरनी पन्हाळगडाचा राडा गेडा, ती पावनखिंडीमधला 300 ते पिक्चर कुठला तरी 300 नावाचा सिनेमा आहे, खूप सुंदर सिनेमा आहे, मुलांनी पाहायला पाहिजे, इंग्रजी सिनेमा आहे. तशीच स्टोरी आहे. ते 300 मधला एक पण मावळा निघाला नाही होत ना, कुणी पळून गेला नाहीये, भिंतीसारखी उभा राहिली. ती जिगर, ती इच्छाशक्ती. पण त्यांनी लढाया नाही आहे, त्यांनी सुराज्य निर्माण केलं. सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन, पाकिस्तान का फेल होतं, हे सगळं मिलिटरीकडे दिलं ना. चांगलं सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे अष्टप्रधान मंडळ, पेशवा, पंडितराव, न्यायाधीश, अमात्य, सेनापती, सगळ्या सगळ्या त्या पेशव्याला पगार किती होता त्यावेळेचे, काहीतरी 19,000 होऊन सगळ्यात जास्त पगार त्या सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशनच्या हेडला होता. राज्य व्यवहार कोश बनवलं. तर हे विजन, दूरदृष्टी. निकोलस नावाचा एक ब्रिटिश अधिकारी, तो ज्यावेळेला राज्याभिषेक 1674 साली राज्याभिषेक झाला महाराजांचा, त्यावेळेला तो गेला तर वर 4 हत्ती दिसले त्यांना. म्हटले जाताना बकऱ्याला सुद्धा चालायला अवघड होईल एवढी वाट आहे, आणि 4 हत्ती कसे काय वर? त्याला खूप कोडं पडलं, हे आलेच कसे काय? त्याला क्रेन नव्हती काय, वरनं कसं काय एवढे मोठे हत्ती आले कसे? त्यांनी खूप खोदून खोदून विचारल्यावर त्याला कळालं की ज्या वेळेला 1659 साली कर्नाटक स्वारी केली त्यावेळेला 2 पिल्लं, एक मादी आणि एक नर घेऊन आले होते महाराज. आणि त्यावेळेला त्याला चारा दाखवून वरती छोट्या नर मादीला घेऊन गेले, त्याचे मोठे झाले, त्या दोनाचे 4 झाले. हे विजन आहे, ही दूरदृष्टी आहे.
कारण हे 16-17 ते एज खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच वेळेला आपला प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स, मेंदूच्या पुढचा भाग विकसित होत असतो. चांगलं काय वाईट काय हे कळत नाही, सत काय असत काय ते कळत नाही आहे. आणि ते 16 वर्ष धोक्याचं पण असतं. मी आता joint CP law and order, पूर्ण मुंबईची जबाबदारी माझ्याकडे होती. 94 पोलीस स्टेशन्स, पूर्ण protection and security, intelligence wing, operations, म्हणजे 35,000 फोर्स मी जॉईंट CP म्हणून सुपरवाईज मुंबईतला करत होतो. त्यावेळेला मी एक दुर्दैवी घटना पाहिली. एका मुलीनं 18व्या मजल्यावरनं उडी मारली. खूप चांगल्या शाळेतली कोट्याधीशांची मुलगी. तिची सुसाईड नोट तिनं लिहिलेली होती आत्महत्या पूर्वीची, start, stop and I quit. सुरू करायचं काय? आई वडिलांचं ऐकायला सुरू करायचं. सुरू करायचं काय? अभ्यास करायला सुरू करायचं. सुरू करायचं काय? सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर कमीत कमी जाण्याचं सुरू करायचं. सुरू करायचं काय? आई वडिलांची भांडण, आर्ग्युमेंट, भावाशी भांडण, आर्ग्युमेंट करायचं कमी करायचं. स्टॉपमध्ये आयपील्स घ्यायचं कमी करायचं, ड्रग्ज घ्यायचं कमी करायचं. अनेक अशा वाईट गोष्टी ज्या मी आता मुलांच्या समोर सांगू शकत नाही आहे, ते सगळं कमी करायचं. आणि हे दोन्हीत नाही जमलं ना, मग I quit, मारली उडी. 17-18 वर्षाची मुलगी. आणि हे वयसुद्धा तेवढंच धोकादायक आहे. मी SP असताना इथं सिंहगडाच्या पायथ्याशी रेव पार्टीवर रेड केली होती. मलाही माहीत नव्हतं. मी ते गुगल केला, अभ्यास केला. रेव म्हणजे काय? तर radical audio visual experience. Drugs काय असतात? तर ते स्टिम्युलंट्स असतात, डिप्रेसंट असतात आणि हॅल्युसिनेशनवाले असतात. ते म्हणजे एकदा सेंट्रल नर्वस सिस्टमचा ताबा घेतला तर त्या माणसाचं आयुष्य मातीमोल. कुठलंही कृष्णकृत्य, कुठलाही गुन्हा, कुठलंही पाप करायला तो माणूस त्या ड्रग्ससाठी होच म्हणतो. त्यामुळे ही ज्यावेळेला मुलं 292 पकडली, मी त्यांना काही जेलमध्ये टाकायचा उद्देश नव्हता, पण अनेकांनी खोटं नाव सांगितलं. त्यातल्या 88% मुला मुलींच्या रक्तामध्ये ड्रग्ज आढळून आले. मुंबईला मी जॉईंट CP होतो, सॉरी DCP south Mumbai होतो. त्याला माझ्याकडे अँटी नार्कोटिक्स सेलचा चार्ज दिलेला होता. त्याला मी 72 डिग्रीज नावाचा एका मोठ्या फिल्म डिरेक्टरचा पब होता, तिथं रेड केली. तिथेही 232 मुला मुलींचे रक्त आणि लघवीचे नमुने घेतले. त्यातलेही 92% मुला मुलींच्या रक्त आणि लघवीमध्ये ड्रग्ज सापडले. नंतर ओकूडमध्ये रेड केली, तिथं 100 असेच यंगस्टर्स, आणि ते सगळे क्रिएटिव्ह, म्हणजे त्यांना काय वाटतं हे ड्रग्जमधनं वेगवेगळ्या गोष्टी मिळतात, म्हणजे फॅशन डिझायनर्स, 2 IPLचे प्लेअर पण होते, मी नावं सांगत नाही आता, त्यांची जी दयनीय परिस्थिती मी पाहिलेली, कारण मी स्वतः रेडसाठी होतो. कारण ते हॅल्युसिनेशन म्हणजे त्या रॅडिकल ऑडिओ व्हिज्युअल एक्सपिरियन्स जे ते फ्लुरोसंट कलर असतात त्याला मी टच करू शकतो. ते म्युझिक एकदा ड्रग्ज घेतलं की माझ्या कानात घुसायला सुरुवात करतो आणि मग मग तासन तास त्यांचा ब्लर नावाचा पीस, रिस्पेक्ट, युनिटी, लव, त्यांची त्यांची कम्युनिटीमधलं जे प्रेम आहे, पण त्या मेंदूचा सिझलर, त्याला ड्रग्जला सिझलर्स म्हणतात. अँफिटामाइनच्या गोळ्या, MD, MD आजकाल गावाकडे पण आले ते MDMA, methamphetamines, flunitrazolam, date rape त्याला म्हटलं जातं. डेटवर घेऊन जायचं आणि मुलीवरती रेप करायचा, कारण ते थम्सअपमध्ये मिक्स करून तो ड्रॉप दिला तर कळत पण नाही, मेमरी ब्लर होते. संडे नावाचा एक सिनेमा आलेला होता, ते Sunday is missing from the life of that girl, fashion सिनेमात पण दाखवलं होतं. कोकेन हे स्टिम्युलंट आहे, वाटतं आपल्याला खूप असे, पण त्यातलं जे अडल्टरेशन आलं की चटकन जीव जातो. मी ॲडिशनल CP waste होतो त्यावेळेला 150 चेन स्नॅचर बोलवले होते. चेन स्नॅचर्स का करतायत हे चेन स्नॅचिंग कंटिन्युअस हॅबिच्युअल? सगळे त्यातले 90% ड्रग्ज ॲडिक्ट मिळाले. इथं मी SP असताना तिथं 7 मर्डर केले होते लोणावळ्यामध्ये 2 पोरांनी, तेही अशाचसाठी. 350 रुपये काढले होते पॅन्टीतनं ते. 7 murder, total stolen property 350 rupees. रोज मजूर सगळे मारले. तर हे जे आक्रमण आहे त्या 16व्या 17व्या 18व्या वर्षी आपल्या मुलांना सांभाळलं पाहिजे. आणि मुलींसाठी सुद्धा 14 ते 18 म्हणजे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात 7,500 रेप केसेस रजिस्टर झाल्या बलात्काराच्या. त्यातल्या 2230 विक्टीम्स या 14 ते 18 या वयातल्या आहेत. त्या वल्नरेबल एजमध्ये आपण मुलींना सांभाळलं पाहिजे. त्या दोन्ही अँगलनं याचा विचार होणं आवश्यक आहे. त्यामुळे हे एज जे आहे त्याला करायचं म्हटलं तर मग छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली कितव्या वर्षी समाधी घेतली? मिरॅकल करण्याचं तेच वय आहे ना. फोकस, अभ्यास, कष्ट. पण ही जी आकर्षणं आहेत ही आकर्षणं कशी थोपवता येतील याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे मी त्या वयात असताना मग 12वी झाल्यानंतर काय करायचं, मग त्यावेळेला मग इंजिनिअरिंग मेडिकल करून सुद्धा IAS, IPS, आपण डॉक्टर आहात ना, इंजिनियर, म्हणजे आमच्या 65 जणांच्या बॅचमध्ये 60 जण इंजिनियर आणि डॉक्टर्स होते, 5-6 जण आम्ही आर्ट्स कॉमर्सवाले होतो देशभरातले. त्याला माहीत नव्हतं, त्याला फिजिक्स मॅथ्स घेऊन IITians खूप मोठे, आत्ताही एक ऑप्शनल सब्जेक्ट आहे, पण इंजिनियर्सचं सगळ्यात जास्त डॉमिनेशनल सर्व्हिसेसमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे त्यावेळेला केलं ना मी आणि आनंदना इंजिनिअरिंग आणि मेडिकलचे ॲडमिशन, त्यांनी BDSचं ॲडमिशन सोडलं, मी इंजिनिअरिंगचं ॲडमिशन सोडलं आणि आर्ट्स केलं. पण एक दिशा ठरवली. ह्युमॅनिटीजमध्ये रस होता, मराठी साहित्य आवडत होतं, इतिहास आवडत होता आणि मग कमी वयात सिलेक्शन झालं. मी ज्यावेळेला सिलेक्ट झालो त्यावेळेला फक्त BA इतिहास, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, मराठी माध्यम एवढंच माझं क्वालिफिकेशन होतं.
आणि वयवर्ष 22 माझं नंतर सिलेक्शन झाल्यानंतर मी MA Mumbai विद्यापीठातनं एक्सटर्नल केलं. मी ज्यावेळेला लातूरला आणि नांदेडला SP म्हणून काम करत होतो, त्यावेळेला तिथल्या मराठवाडा विद्यापीठातनं, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातनं LLB complete केलं. ट्रेनिंगच्या वेळेला MDPM, masters degree in police management, MBAची degree 2 वर्षाची तिथनं कंप्लीट केली. आणि आता औरंगाबादला IG म्हणून होतो, त्यावेळेला LLMचं फर्स्ट इयर कंप्लीट केलं, युनिव्हर्सिटी टॉप पण केली, पण माझी बदली झाली त्यामुळे मला ते सेकंड इयर कंप्लीट करता आलं नाही. क्वेस्ट फॉर एक्सलन्स, शिकत राहिलं पाहिजे. विद्वत्वं च नृपत्वं च नैवं तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना कधी होऊ शकत नाहीये. विद्वानाची, राजाची त्याच्या राज्यापुरती पूजा होत असते, परंतु विद्वानाची सगळ्या जगात त्याचा आदर होत असतो. अगेन, यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम विवेकिता एक एकम अनर्थाय किमु यत्र चतुष्टम. यौवन म्हणजे तारुण्य, धनसंपत्ती पैसा, प्रभुत्वम सत्ता, मस्ती काय म्हणतात त्याला, सोन्याची चेन गळ्यात आणि काय गुंठामंत्री वगैरे काय, आणि अविवेक, यातली एक एक गोष्ट वाट लावायला तुमची पुरेशी आहे. आणि या चार गोष्टी असतील तर किती वाट लागू शकते. त्यामुळे ते कंट्रोल, हे संस्कार कशासाठी असतात, हे सामाजिक बंध कशासाठी असतात, योग कशासाठी करतो आपण? योग म्हणजे फक्त आसन आणि प्राणायाम नाही आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, अष्टांग योग आहे. यम म्हणजे सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, या 5 टप्पे आहेत. ते आता खूप बोरिंग होऊन जाईल म्हणून नाही तर त्याच्यावरच बोललो असतो. आपण स्वतःला कंट्रोल करण्यासाठी संस्कार हे त्याच्यासाठी असतात, कारण ॲनिमल इन्स्टिंक्ट असतात ना आपल्यामध्ये. त्या जनावराची जी काही वृत्ती असते ती खूप छान गोष्ट मी ऐकली होती. एक चित्रकार असतो आणि त्याला देवाचं चित्र बनवायचं असतं, कृष्णाचं चित्र बनवायचं असतं. असा एक गोड दिसणारा मुलगा बोलवतो आणि तो मित्राला विचारतो, तर म्हणे एखाद्या मुलाला बोलव, त्याचं चित्र बनवते, खूप छान होईल. तो चित्र बनवतो त्या मुलाला बसून समोर, ते कृष्णाचं खूप देखणं चित्र होतं. अजून 20-25 वर्षांनी त्याची इच्छा होती की मला एक राक्षसाचं चित्र बनवायचं. मग तो विचारतो, म्हणे जेलमध्ये जा, ज्याने अनेक खून केलेले आहेत, बलात्कार केलेले आहेत, हिंसा केलेली आहे, दंगली घेतलेली आहेत, अशा एखाद्या गुन्हेगाराला पकड आणि त्याचं चित्र बनव. तो तसं करतो आणि ते समोर बसवतो आणि त्याचं चित्र काढायला सुरुवात करतो. पण त्या गुन्हेगार त्याला आश्चर्यानं बघतो, काय तू कशाचं चित्र बनवतोस? म्हणजे तुला बघून मी राक्षसाचं चित्र, शैतानाचं चित्र बनवतो. त्या गुन्हेगाराच्या डोळ्यात अश्रू यायला लागतात. एवढा कडवा गुन्हेगार आणि त्याच्या डोळ्यात पाणी. तो विचारतो, अरे बाबा का रडतो, मी तुझं चित्र तर बनवतो ना. म्हणजे 25 वर्षापूर्वी ज्या मुलाचं तुम्ही चित्र बनवलेलं होतं कृष्णाचं, तो मीच आहे. या 25 वर्षामध्ये माझ्यातला देव हळूहळू हळू मरत गेला आणि राक्षस हळूहळू हळूहळू जिवंत होत गेला. आपलं जे सराउंडिंग आहे, संगत आहे, म्हणजे गरुडासारखी भरारी घ्यायची तर बदकाबरोबर पोहण्यात वेळ घालवायचा नाही आहे, ती भरारी घ्यायची आहे. तो गरुड कसा मस्त ढगांच्या वर जाऊन, किती मोठं वादळ होते त्याच्या वर जाऊन तो उड्डाण घेतो.
40 वर्षानंतर ज्यावेळेला त्याचे पंख झडायला लागतात, चोच मोडायला लागते, त्यावेळेला तो अज्ञातवासात जातो, खडकात राहतो 6 महिने आणि ती चोच ठोकून ठोकून मोडून काढतो. मग ती चोच नवीन यायला सुरुवात होते आणि ती नवीन आलेली चोच आहे ना, त्यांनी ते सगळे पंख उखडून काढतो. मग ते पंख सगळे निघून जातात, ते हळूहळू नवीन पंख येतात आणि मग परत 30 वर्ष तो उमेदानं उडी पुन्हा भरारी घेतो. तो हा संघर्ष आहे, याच्यातनं मागं पुढं बघायची गरज नाही आहे. ज्यावेळेला मुंबईला मी गेलेलो होतो त्यावेळेला खूप फ्रस्ट्रेशन यायचं, कारण एक पत्र्याची पेटी, पुस्तकं आणि 2-3 टी शर्ट, राहायची सोय व्हायची नाही. त्या आमदार निवासला 105 नंबर रूममध्ये मॅजेस्टिकमध्ये राहिलो. खाली भटारखाना होता. शिवाजीराव देशमुख साहेब आमच्या गावचे आमदार आणि त्यावेळेला मंत्री होते. त्यांच्या रूममध्ये त्यांनी चावी दिली. पण इतके कार्यकर्ते त्यांचे सगळे माहीत आहेत, आपले जातात कार्यकर्ते सगळे त्या कुलाबा कॉजवेला सगळे बटाटे, बटाटावडा, मिसळ काय काय खातात आणि इतका वास सोडतात की झोप पण येत नाही. बाहेर झोपायचो त्यावेळेला ते मच्छर चावायचे. पण पेटीत लायब्ररीत मग संध्याकाळी कधीतरी समुद्र किनाऱ्यावर जाऊन अश्रू ढाळत बसायचं. आई वडिलांनी स्वप्न पाहिलेलं असतं ना. आणि किती म्हणजे अर्धा गुंठे एकर जमीन पण माझ्या शिक्षणात खूप टोटल खर्च किती झाला असेल IPS व्हायला, 60-70 हजार रुपये. पण ते तर कुठे येणार, ते शेती अर्धा एकर विकून पण टाकली, माहीत पण नाही. पण स्वप्न होती. मुट्ठी भर लेकर कुछ सपने, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कहीं कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मी त्या मातीतला वृक्ष नाही आहे की ज्याला भरपूर पाणी सदोदित, आता निरा कालवा झालाय तसं नाही, पूर्वी जी करा होती ना दुष्काळाची, तशातनं मी त्या मृत्यू से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, तुम शीशे से कब तक तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे.